राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने अमरावतीत प्रथमच चार दिवसीय आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे अमरावतीकरांनी नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले आंबे या ठिकाणी महोत्सवात ठेवण्यात आले आहेत यात प्रामुख्याने विदर्भातील गावरण हापूस व केशर आंब्याला अमरावतीकरांनी पसंती दिली आहे अत्यंत वाजवी दरात आंबा विक्री सुरू आहे त्यामुळे एकदा तरी या महोत्सवाला भेट द्यावी असं आवाहन पणन महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे यामध्ये अनेक व्यापाऱ्यांनी आपले स्टॉल्स लावले आहेत आणि या महोत्सवाला अमरावतीकरांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे मी अर्चना जयवंत सवाई माझा पृष्ठराजगृह उद्योग आहे अमरावती नगर नारायणनगरमध्ये येथे आणि मिलेट्स आणि आंबा महोत्सव तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस या चार दिवस हे हा कार्यक्रम आहे आणि माझं कणकेची नानखटई आहे या कणकेच्या नानखटईमध्ये माझं सोयाबीन आणि नासणी सत्व या आहे आपण आता आरोग्यासाठी म्हटलं तर आपण मैदा खूप शरीराला घातक आहे म्हणून ही कणकेची नानखटई मी केली आहे हाय प्रोटीनिक म्हणून आपण कुपोषित पालकांना सुद्धा देऊ शकतो लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो आणि वृद्धांना सुद्धा देऊ शकतो अशी आहे आणि या कालचा पहिला दिवस आहे आजचा दुसरा दिवस आहे नागरिकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि असं माझं प्रॉडक्ट आहे धन्यवाद लोकनायक न्यूज